नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण बघणार आहोत तिसरा भाग. रमण सोनालीच्या मांडीवर डोकं ठेवून खूप रडत होता. तीही त्याला रडू देत होती. आज पहिल्यांदाच तिने त्याला रडताना पाहिले होते. एरवी त्याच्या मिश्किल स्वभावाने इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणणारा रमण आज रडत होता, कारण आज त्याच्या बहिणीचं लग्न झालं होतं. तिची पाठवणी झाली आणि तेव्हापासूनच तो रडत होता. आई वडील लहानपणीच वारले होते. तेव्हापासून तोच तिची आई, वडील आणि भाऊ होता. ती त्याची एकदम लाडकी. शाळेतलं पहिलं पाऊल आणि आता सासरी जातानाच पहिलं पाऊल टाकताना त्याने तिला कधीच आई वडील नसल्याची जाणीव भासू दिली नाही. स्वतःची हौस मौज सोडून त्याने तिची प्रत्येक इच्छा पूर्ण केली होती. ती तारुण्यात आली आणि एका आईला जशी मुलीची काळजी वाटते तशीच त्याला वाटू लागली. इतका व्याप असूनही तो रोज तिला कॉलेजमध्ये सोडायला आणि आणायला जायचा. एकदा एका मुलाने हाय सेक्सी असं तिला म्हटलं. रमण कॉलेजमध्येच राडा नको म्हणून शांत बसला, पण त्याचा चेहरा त्याने चांगलाच लक्षात ठेवला आणि बाहेर आल्यावर त्याची हॉकी स्टिकने बिनसाबणाने स्वच्छ धुलाई केली. आता तुझ्या मनातली घाण गेली असेल का अजून धुलाई करू, असं रमण त्याला म्हणाला. तो मुलगा त्याच्या पाया पडून जीव वाचवून गेला. मग काय, तिथून पुढे कुठल्याही मुलाची हिंमत नव्हती त्याच्या बहिणीकडे वाईट नजरेने बघायची. त्याची उंची, पिळदार शरीरयष्टी, बळकट बाहू बघून कोणीच त्याच्या नादी लागले नाही. पण मुली मात्र ए तुझ्या भावाशी ओळख करून देना, कसला डॅशिंग आणि हँडसम आहे ना तो, असं म्हणायच्या. नेमकी सोनाली तिथून निघाली होती. तिने त्याला रस्त्यावर मारामारी करताना पाहिलं आणि त्यानेही तिला पाहिलं. त्यावेळी तिला त्याचा राग आला होता. आणि त्याच वेळी तिने त्याच्या काळजात घर केलं. पहिल्याच नजरेत तो तिच्यावर प्रेम करू लागला. तो त्याच्या बहिणीला म्हणाला, वहिनी आवडली का? दादू एकदम आवडली, खूप छान आहे ती, गोड आहे. आता मला तीच वहिनी म्हणून हवी. तथास्तु असं तो म्हणाला. आतापर्यंत तुझी एकही इच्छा पूर्ण केली नाही, असं कधी झालंय का? होणार, हीच तुझी वहिनी होणार. आणि त्याने सोनालीशी मैत्री करण्यासाठी हात पुढे केला. पण ती म्हणाली, मी रस्त्यावर मारामारी करणाऱ्या गुंडांशी मैत्री करत नाही. मी तुला मारामारी करताना पाहिलं आहे, फक्त मारामारी करताना पाहिलं आहे आहेस. तू माझं प्रेम कुठं पाहिलं आहेस? अजून मला ते पाहायचं पण नाही. तुला नसेल पाहायचं, पण तरीसुद्धा मला ते तुला दाखवावंच लागेल. म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? म्हणजे वाघाचे पंजे, असं म्हणून त्याने सोनालीला डोळा मारला. काय निर्लज्ज आहे हा. ती म्हणाली, हो थोडा निर्लज्जपणा तूही कर आणि मैत्री कर माझ्याशी. अजिबात नाही, या जन्मात तरी ते शक्य नाही. याच जन्मात होईल आणि मी तुला मिळवून दाखवीनच. आता मैत्रीण म्हणून नकोच तू मला.
सोनालीला वाटलं बरं झालं, गेली पीडा एकदाची, आता डायरेक्ट बायकोच करणार मी तुला माझी. आणि ती अवाक होऊन त्याच्याकडे पाहू लागली आणि निघून गेली. तो म्हणाला, वहिनी फारच मसालेदार आहे गं तुझी. तू तर म्हणालीस की गोड आहे खूप. तिने तुला मारामारी करताना पाहिले ना, म्हणून तू किती चांगला आहेस हे तिला माहीत नाही ना अजून. होईल सगळं माहीत होईल तिला. आणि एकदम त्याला कळलं की आज तिचं लग्न आहे आणि तो डायरेक्ट मांडवात घुसला. अमितला म्हणाला, तू शहाणा असशील तर इथून बाहेर पड, ती फक्त माझी बायको होईल. अमितला रमणचा स्वभाव माहीत होता आणि तो मुळात गरीब होता. गेला पळून मांडवातून आणि रमण उभा राहिला बोहल्यावर. त्याला पाहून ती आश्चर्यचकित झाली. त्याने तिला हार घातला आणि ती तशीच उभी होती. तिचा हात हातात घेऊन स्वतःच हार घालून घेतला. त्याने तिला घरी घेऊन आला. गृहप्रवेशाची तयारी स्वतःच केली. हा चल, माप ओलांडून घरात ये. माझ्या आयुष्यात आणि या घरात तुझं मनापासून स्वागत. या घराची आणि माझ्या हृदयाची तू आजपासून मालकीण आहेस. ती मात्र रागावून गप्प गाल फुगवून बसली होती. तू माप ओलांडतेस की नाही? नाही, मी या घरात येणार नाही बरं. असं म्हणून त्याने तिला अलगद मिठीत उचलले. ती त्याला हाताने बुक्क्या मारत होती. तिच्या नाजूक हाताचा मार त्याला गुलाबाच्या पाकळ्यासारखं वाटत होता आणि त्याने तिला माप ओलांडून घरात आणले. आज तिला हे सगळं आठवत होतं. सोनाली त्याला समजावते, लहान मुलं करतात तसं तो तिला सोडायला तयार नव्हता. तिने त्याचे डोळे पुसले, चहा करून दिला आणि दोघेही त्याला आवडत तसं लाँग ड्राईव्हवर गेले. तो थोडा हलका झाला. काय केल्यावर त्याला बरे वाटेल हे सोनालीलाही कळायला लागलं होतं. त्याच्या संगती दोन वर्षे राहून तीही त्याच्यासारखाच विचार करत होती. काही दिवसांनी ती त्याला म्हणाली, अहो ऐका ना. बोल काय? मी काय म्हणते? काय? तिला त्याच्याशी या विषयावर बोलताना लाज वाटत होती. बोल ना सोनू, मला लाज वाटते. तिच्या खांद्यावर तो हात ठेवतो. ती सिरियस होऊन त्याचं ऐकत होती. तो म्हणतो, बरं मग मी असं करतो, मी आधी फॅक्टरीत चक्कर मारून येतो, मग शेतात जाऊन येतो, त्यानंतर इकडची तिकडची थोडी कामं आवरतो. मला संध्याकाळ होईल यायला. तोपर्यंत तुझं लाजून होईल ना? का अजून लाजायला वेळ हवा आहे तुला? तुझं लाजून झालं की सांग मला काय ते, मी जातो. आणि तिने जोरात त्याच्या पोटात गुद्दा मारला. तो हसायला लागला. काय हो तुम्ही? ती लाजून हसत म्हणाली, जेव्हा बघावं तेव्हा मस्करी सुचते तुम्हाला. ए सांग ना, काय म्हणत होतीस? संध्याकाळी सांगते. संध्याकाळी मला इतर खूप कामं असतात. तो तिच्या ओठाकडे ओठ नेत म्हणतो, चला चावट कुठले, तूच चावट केलंस मला. मी कधी तू इतकी गोड सुंदर नसतीस तर मी कशाला चावटपणा केला असता. जा तिकडे. तिकडे कुठे, आता या इकडे. असं म्हणून त्याने तिला मिठीत घेतले. रात्री तो बेडला टेकून बसला होता. ती किचन आवरून आली. आज खूपच लाजत होती ती. आज ते लाजळूचं झाड का बरं इतकं लाजत आहे असं तो मनात म्हणतो. ती त्याच्यापाशी येते. तो तिला प्रेमाने जवळ घेतो. हा बोल आता, काय म्हणत होती?
सकाळी. रमण, मला आई व्हायचं आहे. तिच्या या वाक्यावर तो खळखळून हसत राहिला. वेडाबाई, मग हे बोलायला एवढा संकोच कशाला? हक्क आहे तुझा तो. प्रत्येक स्त्री ही अल्पकाळाची मुलगी, बहीण, पत्नी असते, पण अनंत काळाची माता असते. ती पुन्हा त्याचं बोलणं मन लावून ऐकत होती. म्हणजे तुम्ही तयार आहात? आधी तू तयार आहेस का? हो, दोन वर्षे झाली लग्नाला आणि आता प्रीतीही लग्न करून गेली. आता मी तयार आहे. बघ हा, घरात दोन दोन बाळ सांभाळायला लागणार आहेत. म्हणजे तुम्ही बाबा झाल्यावर पण असाच वेडेपणा, हट्टीपणा करणार? हा, याहीपेक्षा जास्त. आणि ती हसायला लागली. काय करायचं याच्या बालिशपणाचं? काय नाही, असं मांडीवर घ्यायचं आणि झोपवायचं आणि तो त्याचं डोकं तिच्या मांडीवर ठेवतो. ती त्याच्या केसातून हात फिरवत होती. ये सोनू, आताच नको गं बाळाचा विचार करू. बाळ आल्यावर तू माझे लाड कमी करशील ना? असं बोलतात का हो? तुमचं आपलं काहीतरी. अगं थोडा एन्जॉय करूया की. कुठेच बाहेर नाही गेलो फिरायला. आउट ऑफ डेस्टिनेशन हनीमून राहिलाय आपला. असं तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. इश्श, कसे हो तुम्ही? इथे काय आणि तिथे काय, काय फरक पडतो? फरक पडतो तर ते तुला तिथं गेल्यावर कळेल. तू बॅग भर. म्हणजे तुम्ही सगळी तयारी केली सुद्धा मला सांगितलं पण नाही? त्यात काय सांगायचं? तू नाही म्हणणार आहेस का? आणि जरी नाही म्हणालीस तरी तुला उचलून घेऊन जाईन. आणि त्याने तिच्या कमरेत हात घालून बोटांची जादू सुरू केली. ती खूप हसायला लागली. मी वाट पाहत होतो. अगं सगळं सुरळीत झालं, प्रीतीचं लग्न झालं की कुठेतरी बाहेर जाऊन येऊया. आता ती वेळ आली आहे. तुझ्यामुळे मलाही लग्न लवकर करावं लागलं. माझ्यामुळे काय? मग काय? आता तूच लग्नाला उभी राहिली, मग मीही राहिलो उभा बोहल्यावर. लग्नाचा गोंधळ व्हायच्या आधीच तूच गोंधळ घातला. मी आता पोट धरून हसायला लागली. हसता हसता तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती खरंच रडायला लागली. तिला ती रमणला नकार द्यायचे, त्याचा तिरस्कार करायचे ती दिवस आठवले. अहो, मला माफ करा, खरंच तुम्हाला ओळखायला मी खूप चुकले. ए वेडाबाई, असं कोणी रडतं का? शांत हो बरं. ती तरी रडायची थांबेना. माझं बाळपण असंच होईल का रडकं? तू कधीच रडायचं नाहीस, कायम हसत राहायचं. त्याने तिला मिठीत घेतले आणि झोपी गेला. तो आज शांत झोपला होता. लग्नाच्या दगदगीने दमला होता. आता दोघेही मॉलमध्ये खरेदीला गेले. तो त्याच्या चॉईसने तिच्यासाठी कपडे घेत होता. ती गप्प बसली होती, कारण तो जो काही घेईल ते तिला छानच दिसणार होतं. एक ड्रेस त्याने सिलेक्ट केला. तो थोडा शॉर्ट होता, स्लीवलेस. सोनू, ट्राय कर. इश्श, असे कपडे? मग भारताबाहेर निघालोय आपण, तिथं काय साडी घालून येशील? तिथे असेच चालतात कपडे. जा पटकन. ती लाजत गेली. तो इकडे तिकडे फिरून आणखीन ड्रेस पाहत होता. इतक्यात ती बाहेर आली आणि समोर रमण नव्हता, दुसराच मुलगा होता. ती चपापली. तो मुलगा म्हणाला, what is sexy. इतक्यात त्याच्या मागे येऊन रमण उभा राहिला. त्याने ते सगळं ऐकलं. सोनालीला वाटलं आता त्या मुलाचं काय खरं नाही. कॉलेज बाहेर केली तशी आता बहुतेक त्याची धुलाई करणार.
पण रमण कधी काय वागेल याचा नियम नव्हता. तो तसाच त्या मुलाच्या जवळ येऊन त्याच्या खांद्यावर त्याने हात ठेवला आणि म्हणाला, खरंच खूप सेक्सी आहे ना ही? हो ना ब्रो, आणि हॉटसुद्धा. तो मुलगा म्हणाला. रमण गालातच हसत होता. त्याने सोनालीला डोळा मारला. तिने डोळे वटारले. तो मुलगा पुढे म्हणाला, she is very beautiful. Raman हसतच म्हणाला, ते खरं आहे रे, पण आता ते माझं फूल आहे. म्हणजे? तो मुलगा चकित होऊन म्हणाला. रमण म्हणाला, ती आपली, I mean माझी बायको आहे. तो मुलगा गप्प लाजून बसला. त्याचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. रमण म्हणाला, आवडली ना तुला? छान आहे ना ती? तो मुलगा काहीच बोलेना. अरे आवडली तर आवडली म्हणून सांग ना, कबूल करायला काय जाते? तुला माहितीये का, अशीच मला आवडली होती ती आणि म्हणून लग्नातून पळवून नेलं हिला. काय करणार, ऐकतच नव्हती. फार हट्टी आहे. सुंदर दिसत असली तरी मीच कसं दिवस काढतोय माझे मलाच माहीत नाही. तुला ती झेपायची नाही. तू तुझ्यासाठी दुसरे फूल शोध आणि त्याभोवती फेऱ्या मार. निघ आता. तिने कपाळावर हात मारून घेतला. कुठे काय बोलावं याचं तुम्हाला भान? आता खोटं बोललो का मी? खरंच होतं ना ते. अहो पण कुठे आणि त्या मुलाला सांगत बसायची काय गरज होती? का हे सगळं? त्याच्या खांद्यावर हात टाकून बोलत काय बसलात? सोनू, अगं तू खूप सुंदर दिसत आहेस या ड्रेसमध्ये. त्याचा काय दोष? मीही घायाळ झालोच होतो की तुला पहिल्यांदा पाहून. असाच भान हरवून बसलो होतो. आणि तो तिच्याकडे सरकून म्हणतो, आता तू या ड्रेसमध्ये इतकी हॉट आणि सेक्सी. बास बास बास. ती चिडून म्हणाली, चला निघूया आपण. तिने चेंज केलं आणि तो तिला मॉलच्या वरच्या फ्लोअरवरच्या कॅन्टीनमध्ये घेऊन आला. संध्याकाळ झाली होती. आता जेवणच जाऊ जेवूनच जाऊया असं म्हणाला. ती म्हणाली, घरी चला आधी, मी नाही येणार. तू येत नसशील तर तुला मी. थांबा येते मी. तिला असं चिडवायला त्याला फार गंमत वाटायची. तो हसायला लागला. जिथं बघावं तिथं चावटपणा सुचतो यांना. निर्लज्ज झालेत नुसते. पुटपुटत सोनाली त्याच्यासोबत गेली. त्याने तिला काय खाणार असं विचारलं तेव्हा ती म्हणाली, विष द्या आणून. ते तुला देण्याआधी मी खाईन. आता काय खाणार बोल. आणि हे सगळं एका मुलीने ऐकलं. तो ऑर्डर द्यायला गेला. ती तिथेच बसली. रमण पण काही कमी हँडसम नव्हता. व्हाईट शर्ट, ब्लॅक पॅन्ट घातली होती त्याने. रुबाबदार हे विशेषण त्याला शोभत होते. अजूनही मुली त्याच्या मागे पुढे करायच्या आणि इतक्यात तीच मुलगी त्याच्याजवळ आली. तो एकटा आहे असं बघून हाय हँडसम असं म्हणाली. तू का एवढं तिच्या मागे लागतोय? ती किती भाव खाते बघ. सोड तिला आणि माझ्याशी फ्रेंडशिप कर. त्याला पाहून ती त्याच्यावर मोहित झाली होती. माझ्याबरोबर डान्स करतोस का? फ्रेंडशिप करशील? ती त्याच्या अगदी जवळ येऊन मादक हावभाव करून बोलत होती. लाडातच येऊन बोलत होती. त्याला हे काही नवीन नव्हतं. तिला दूर ढकलत रमण हसून म्हणाला, मला काही हरकत नाही, पण तू एक काम कर. त्या तिथे ती मुलगी बसली आहे ना, तिला विचारून ये. तिला काय विचारायचं? ती कोण आहे? माझी बायको. ती जर हो म्हणाली तर मी लगेच तिला सोडून तुझ्याकडे येईन. हां, विचारतेस का? तिचा चेहराच पडला. त्याचं लग्न झालं आहे हे ऐकून का गं, काय झालं विचारतेस ना? नाही ना? मग रस्ता सोड माझा. आणि ती मुलगी तिथून निघून गेली. काय एक एक चिपकू असतात नुसत्या. सोनाली लांबूनच हे पाहत होती. रागातच तिने विचारलं, आता ही कोण होती बया? किती जवळ येऊन बोलत होती. का गं, ती माझ्याजवळ आली म्हणून चिडलीस का? मी का चिडू? काय म्हणत काय होती ती? तुझी सवत व्हायचं होतं तिला. म्हणत होती तुला सोड आणि तिला. मग जायचं ना तिच्याकडे. अरे वा, म्हणजे तुझी हरकत नाही ना काही? मी पण तिला हेच म्हणालो की तुझी काही हरकत नसणार आता. जातो नि तिला सांगतो. तुम्ही कधी सुधारणार हो? कधीच नाही. मी असाच आहे, असाच राहणार. हे चालवणं चालवून घ्यावंच लागेल तुला आणि नाही घेतलं तर? चल घरी मग सांगतो. तसं आताच सांगितलं असतं पण पुन्हा म्हणशील फाजीलपणा करतो म्हणून. म्हणजे फाजीलपणाच करणार होता ना तू? तू सोबत असताना दुसरं काय करणार? ती गालात हसली आणि गप्प बसली. त्याच्याशी वाद घालण्यात कोण जिंकणार? आज तो लवकर झोपला होता. तिचंही आवरून ती त्याच्या शेजारी झोपली. पण आता तिला झोप येईना. रोजच रात्री तो तिच्या खोड्या काढायचा आणि त्याचे चाळे चालायचे. तिलाही ते मनोमन आवडायचे. त्याच्या खट्याळपणाची सवयच झाली होती तिला आणि आज तिला जरा वेगळंच वाटलं. ती तशीच त्याच्या छातीवर हात ठेवून झोपली. तसं त्याने तिला झोपेत आणखीन घट्ट मिठी मारली. ती तिचं डोकं त्याच्या छातीवर घुसळत होती. तिचे उष्ण श्वास त्याच्या प्रणयी भावना चेतावत होते. पण तरीही त्याला खूप झोप लागली होती आणि तिला घट्ट मिठी मारूनच दोघेही झोपी गेले. पहाटे पहाटे त्याला जाग आली. त्याला रात्री ती मिलनासाठी उत्सुक झाली होती आणि ती तिला काहीच प्रतिसाद दिला नाही ते आठवले. मला जेव्हा ती हवी हवीशी वाटते तेव्हा मी तिला हक्काने जवळ घेतो. तिचाही माझ्यावर, माझ्या प्रेमावर तितकाच हक्क आहे. तिला आई व्हायचंय, माझ्या बाळाची आई. असं म्हणून त्यानं तिच्या कपाळावर किस केला आणि तिने कूस बदलली. त्याला तिची गोरी गोरी पाठ दिसली आणि तो तिच्या पाठीवर अलगद बोटे फिरवू लागला. सतारीच्या तारा छेडाव्यात आणि मधुर झंकार उठावा तशी गोड नाजूक कळ तिच्या छातीत आली. झाला याचा चावटपणा सुरू असं मनात म्हणून ती गालात हसली. पण मी ती मुद्दाम झोपेचं सोंग घेऊन पडून राहिली. आता त्याने तिच्या पाठीला किस केला. सर्व शरीरभर प्रणय लहरी उसळल्या तिच्या. तरीही ती शांत होती. मग हळूच ती बोटे तिच्या पोटावरून, कमरेकडून, मांड्यावरून फिरवू लागला. आता तिचा देहाचा दाह सुरू झाला. त्याचा हा पहिला स्पर्श नव्हता, पण रोजच त्याचा स्पर्श तिला हवा हवासा वाटत होता. त्याच्यावर एवढं प्रेम ती कधी करू लागली तिलाच कळलं नव्हतं. तिला मनातल्या मनात गोड आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. वेड लावलं होतं त्याच्या स्पर्शाने तिला. आता तिला कंट्रोल होईना आणि गरकन वळून तिने त्याला घट्ट मिठी मारत किस केला. पहाटेचा गुलाबी गारवा आणि हवा हवासा वाटणारा त्याचा तो स्पर्श, दोघे बेभान होऊन बिलगले. आता त्याने अंगावर चादर ओढून घेतली. त्याच्या आवेगाने तिचं रोमरोम शांत होत होतं. ती तृप्त झाली आणि दोघेही पुन्हा एकमेकांच्या मिठीत विसावले. सकाळी तो उठला तेव्हा ती दारात रांगोळी काढत होती. ओले केस टॉवेलने गुंडाळले होते. एक बट काढली होती. छोटंसं कुंकू भुवयांच्या मध्ये. सकाळी उठल्या उठल्या असं दृश्य पाहायला मिळणे हे सर्वांच्याच नशिबात नसतं, पण ते माझ्या नशिबात आहे. खरंच मी खूप नशीबवान आहे असं म्हणून अंघोळीला जातो. ती विचार करते की फिरायला जायच्या आधी गावच्या गणपतीच्या दर्शनासाठी जाऊन यावं. याची अंघोळ झाले की बोलावं यांना. आणि तो अंघोळ करून येतो आणि म्हणतो, सोनू काय मी काय म्हणतो, आपण फिरायला जायच्या आधी आपल्या गावी जो गणपती आहे त्याच्या दर्शनाला जाऊया. आणि ते ऐकून ती त्याच्याकडे चकित होऊन पाहतच राहते. काय ग अशी का पाहतेस? काही नाही म्हणाली आणि त्याच्या मिठीत शिरली. तिचे डोळे पाणावले होते. तुझ्याही मनात तेच होतं ना? तिने मान हलवली. तो तिच्या मनातलं ती न बोलता सगळं समजून जायचा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा एपिसोड? पुढचा एपिसोड लवकरच येईल. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.